रिकाम्या पोटी लिंबू पाणी पिल्याने मिळतात हे सात जबरदस्त फायदे. फक्त वजन कमी करण्यासाठीच नाही तर या समस्यांसाठी सुद्धा आहे उपयुक्त. मंडळी, बहुतेकदा तुम्ही वजन कमी करणाऱ्या हौशी लोकांना लिंबू पाणी पिताना पाहिलं असेल. वजन कमी करण्यासाठी बहुतेक डॉक्टर सकाळी लिंबू पाणी पिण्याचा सल्ला देतात. असे का? तर बॉडी डिटॉक्स करण्यात उपयुक्त असते. लिंबामध्ये सामान्य फायबर असते, तसेच पेक्टिन फायबर असते. सामान्य फायबर शरीरातील उपस्थित चरबी काढून टाकण्यासाठी कार्य करते, तर पेक्टिन फायबर शरीराला भूक जाणू देत नाही. या कारणासाठी बहुतेक डॉक्टर वजन कमी करण्यासाठी सकाळी पाणी पिण्याचा सल्ला देतात. सकाळी लिंबू पाणी पिण्यामुळे पोट स्वच्छ होण्यास मदत होते आणि त्याचबरोबर आपल्याला दिवसभर विनाकारण भूक लागत नाही. वजन कमी करण्याव्यतिरिक्त लिंबू पाणी आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे. चला तर मग आपण आता जाणून घेऊया. नंबर एक, चांगली पचनक्रिया. पचनशक्ती सुधारण्यासाठी दररोज सकाळी लिंबाचा रस कोमट पाण्यात मिसळा. चांगल्या चवीसाठी त्यात एक चमचा मध घाला. दिवसभर मध आणि लिंबाचा रस तुम्हाला फ्रेश ठेवतो. नंबर दोन, संतुलित वजन. वजन कमी करण्यासोबतच लिंबू पाणी देखील वजन नियंत्रित ठेवण्यास सुद्धा उपयुक्त ठरते. नंबर तीन, अँटीऑक्सिडंटने भरपूर. शरीरास तंदुरुस्त आणि सक्रिय ठेवण्यासाठी शरीरातून सर्व अनावश्यक घटक काढणे आवश्यक आहे. अशा परिस्थितीत सकाळी पिलेले लिंबू पाणी शरीरातील सर्व निरुपयोगी घटकांना युरिनद्वारे बाहेर फेकते. डिटॉक्स वॉटर. लिंबू पाणी शरीर डिटॉक्स करण्यासाठी देखील कार्य करते. यासाठी एक ग्लास कोमट पाण्यात पुदिन्याचा रस पाच ते सहा थेंब आणि काळं मीठ टाकून प्या. हे पेय कोलेस्ट्रॉलच्या पातळीत समतोल राखण्यासाठी देखील कार्य करते. नंबर चार, हायड्रेटेड ठेवण्यास उपयुक्त. शरीरात पाण्याची कमतरता भागविण्यासाठी लिंबाचे पाणी हा एक उत्तम पर्याय आहे. नंबर पाच, स्ट्रॉंग मेटाबॉलिझम. लिंबू पाणी पिल्याने मेटाबॉलिझम स्ट्रॉंग होते, जे आपल्यासाठी अन्न पचविणे खूप सोपे करते, आपली पचनक्रिया सुधारते. नंबर सहा, डायबिटीज. साखरेच्या रुग्णांसाठी हे एक उत्तम पेय आहे. ते पिण्यामुळे त्यांना ऊर्जा मिळते, तसेच साखर पातळी देखील नियंत्रणाखाली राहते. एका संशोधनानुसार खाण्यापूर्वी अर्धा तास आधी लिंबू पाणी पिल्याने शरीराची चरबी तेरा टक्क्यांनी कमी होते. नंबर सात, हिरड्यांसाठी. एक ग्लास कोमट पाण्यात एक चिमूट मीठ मिसळल्यास ते प्यायल्याने हिरड्यांचा त्रासही बरा होतो. वजन कमी होण्यापासून लिंबू पाणी पिण्याने हे इतर फायदे होते. येत्या काळात आपल्या शरीरास रोगांपासून वाचवायचे असेल तर आजपासूनच रिकाम्या पोटी लिंबू पाणी सेवन करण्यास सुरुवात करा. तर मंडळी, कसा वाटला हा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि ही महत्त्वपूर्ण अशी माहिती गरजवंतांपर्यंत शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंच्या माहितीसाठी आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा. पुन्हा भेटू अशीच महत्त्वपूर्ण नवीन माहिती घेऊन नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या तुमची आणि तुमच्या परिवाराची. धन्यवाद.